प्रतीक दादा, काय बनलंय रे?
उसळ.
उसळ आहे का?
उसळ भात आणि शिरा.
उसळ भात शिरा. काय कार्यक्रम आहे आज?
ड्युट्या.
ड्युट्या कावर करता? ड्युट्या कावर करता रे?
एक तर लग्न झालं तर नाही तर जेजुरीला जाणार.
असं, गुड बॉय.
आणि इथं जेजुरीला बी नाही गेले.
खरं?
नाही, जाऊन आले ना.
चला, तिकडं काय ते दाखवू. चला आपण आता.
खोल तिकडे चल.
इथं शिरा, इथं भात.
नाही नाही, तिकडे शिरा आहे.
इथं शिरा आहे ना.
थांब, थांब, थांब.
बोललो होतं ना, इथं शिरा.
ते तर पत्रवाळा आहे सगळ्या श्री.
शिरा हे काय इथं भात.
अरे वा वा वा. हे हे थोडी भात आहे, पाणी भरले ते.
धर, तिकडून धर, तिकडून धर ना.
थांब थांब, नाही लय नको.
हळू तुझं.
थांब 2 मिनिटं, तुला मला सांग.
ते बघ कसं रुमाल रावला पाहिजे.
चुप बाय.
काय मला दिलं.
अरे वा. बरं दादा, शाकाहारी आचाराचं नाव विचार.
काय तुमचं नाव?
पप्पू मोगल.
पप्पू मोगल.
हां, मोबाईल नंबर?
हां, 91 68 035 992.
हां. हां. बरं. बरं, इथं मस्त उभं राहा भाऊजवळ.
बरं, 91.
आणि तिकडे ना.
91. इकडे ये ना. हां, 91 68 035 992.
हां. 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 ओके. तुम्हाला जर काही कार्यक्रम करायचा असेल, पप्पू दादा नॉनव्हेज बी बनवतो का? मटन?
सगळं सगळं सगळं.
सगळं?
सगळं सगळं.
बरं बरं.
आपल्याकडे सगळे.
बाबाजी जय बाबाजी.
तो काय विषय नाही, सगळं सगळं सगळं.
ठीक आहे. तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल तर पप्पू दादाला कॉन्टॅक्ट करून घ्या.
हां, बरं.
असे मस्त तुम्हाला हुसळ भात शिरा हवा असेल तर मटणाचं कालवण.
हां. हां, बरं.